नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही जात आहोत kalyan mahotsav पाहण्यासाठी. पुढे प्रभंजन आणि बायको आहे. तर इथूनच पुढे kalyan mahotsav भरवलेला आहे. चला जाऊया आता. तर बघू शकता लाइटिंग चालू आहे. तर kalyan mahotsav मध्ये आपल्याला खाद्यपदार्थांचे स्टॉल्स किंवा इतर वेगवेगळे स्टॉल्स पाहायला मिळतील. तर चला जाऊया. लाइटिंग पण आपल्या इथं बघते, बघ-, पाहू शकता इथे लाइटिंग दिसत आहे. इकडे बायको आणि प्रभंजन आहे. काय करा, दरवर्षी इथे kalyan mahotsav भरवला जातो इथं शंभर फुटी रोडच्या तिथे. तर यावर्षी कोणती थीम आहे ती बघूया. गेल्या वर्षी महालक्ष्मीचं मंदिर बनवलं होतं ना, गेल्या वर्षी महालक्ष्मीचं मंदिर बनवलं, आता यावर्षी बघूया कोणतं आहे ते. हे बघा, ते जवळच आहे. मित्रांनो बघू शकता आपला kalyan mahotsav दोन हजार चोवीस इथले आपण प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत.
आपण स्थानापन्न होऊ शकता.
तर हा प्रवेशद्वार आहे.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
तर चला जाऊया. प्रवेशद्वारापासून आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता तुळजाभवानीची मोठी प्रतिकृती, इथं मोठा पुतळा आहे तो उभारलेला आहे. खूप सुंदर आहे. बघू शकता आई गावदेवी अस्सल आगरी कोळी मेजवानी आहे. इथे सगळे मेनू दिलेले आहेत. हलवा फ्राय, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, मांदेली फ्राय आणि त्यांचे रेट सुद्धा इथे दिलेले आहेत. बघू शकता. बांगडा फ्राय शंभर रुपये, बोंबील फ्राय शंभर रुपये, तांदळाची भाकरी दोनशे रुपये, वीस रुपये. मित्रांनो इथे बघू शकता नॉनव्हेजचे सगळे पदार्थ मांडलेले आहेत. इथे चिकन थाळी दोनशे रुपये. हे किती बोलले होते? प्रॉन्स थाळी किती?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये प्रॉन्स थाळी आहे. प्रॉन्स थाळी तीनशे रुपये, सुरमई थाळी साडेतीनशे, पापलेट थाळी चारशे रुपये कोणती आणि मटन थाळी अडीचशे रुपये.
सुरमई थाळी साडेतीनशे रुपये, पापलेट थाळी चारशे रुपये, मटन थाळी अडीचशे रुपये, मटन थाळी अडीचशे रुपये. मटनमध्ये मटन
अच्छा अच्छा, तर बघू शकता चिकन थाळी दोनशे रुपये.
थाळी दोनशे. चिकनमध्ये पण दोन आयटम आहेत, चिकन आणि ड्राय चिकन.
ते चिकन आहे. ओके ओके ओके. इथे थाळ्या पण ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
याबरोबर याची भाकर आहे.
अच्छा ओके. तर अशा प्रकारचे आपला kalyan mahotsav मध्ये आपल्याला हे वेगवेगळे नॉनव्हेजचे पदार्थ खायला मिळतील. तर नक्की या, सत्तावीस डिसेंबर पर्यंत आहे. लॉलीपॉप आहे इथे. इथे सगळे कपडा सेक्शन आहे, बघू शकता. खादी कुर्ती पाचशे रुपये आहे. हे मंचुरियन मसाला आहे. कसा आहे मसाला?
शंभर रुपयाला एक पाकिट आहे सर.
हा शंभर रुपयाला पाकिट आहे. मित्रांनो मंचुरियन मसाला शंभर रुपयाला पाकिट आहे.
तीन किलो फ्राय होते, ट्वेंटी फोर राईसला येत होते.
अच्छा, तो बनवतो तिथं डेमो पण आपण बघू शकता. जरा उघडून दाखवाल का? उघडून दाखवाल का जरा? इथे बघू शकता नॉनव्हेज आहे. काय आहे? चिकन. तुम्ही का थाळी देता का? कशी थाळी? दीडशे रुपये. अच्छा, आणि हे काय? काय डाळ बुंदी. अच्छा, चिकन बिर्याणी आहे. कशी आहे चिकन बिर्याणी?
शंभर रुपये हाफ, दोनशे रुपये फुल. साधा राईस, सुरमई पापलेट आहे. अच्छा, सुकी मच्छी आहे. हे सुद्धा अं, सुकी मच्छीच आहे ना? भाकरी कसं आहे तांदळाची? वीस रुपयाला आहे. बघू शकता मा जिजाऊ महिला किचन यांचा इथे स्टॉल आहे. हा स्टॉल आता आपण प्राइस पाहिली यांची. इथे खापराची पुरणपोळी आहे. किती रुपयाला आहे? नव्वदला आहे.
सुरू व्हायच्या आधी मी जवळजवळ चार ते सहा वेळा केलं होतं.
आणि प्लेट कसं आहे?
ही मदत तुमच्या ठिकाणी आहे.
ती ज्वारीची भाकरी आहे का?
ही बाजरीची
आता मागे वळून बघा, लावणी सुरू
बाज
करड्याची
झाली की
अच्छा अच्छा
थालीपीठ आहे, ठेचा आहे, वाटाण्याचं भरीत
अच्छा.
थोडे करण्यात आपण हुशार आहोत.
आहे,
वाटाण्याचं भरीत, अ- अळूवळी.
थोडी लावणीमध्ये आणि भक्ती बरं झालं तुम्ही आज इथे कार्यक्रमाला आलात, कारण
पापड, कुरडई आणि भजी.
कसं आहे प्लेट ती?
माझं खूप डोकं होत आहे.
पुरणपोळी सोबत घेतलं तर न- दीडशे रुपये.
दरवर्षी देवघरात इकडे ते
नऊ दीडशे रुपये.
त्याच्यात दही पण भेटेल.
अच्छा, दही पण आहे.
होतो आम्ही करायला जमवतात
आणि ती थाळी कशी आहे?
थाळी वेगवेगळीच आहे.
आमच्या सगळ्या
चिकन घेतली तर दीडशे,
अच्छा, हा हा.
त्यामुळे तुम्ही माझ्या मित्रांना आहे.
ही तीनशे आणि अडीचशे.
अच्छा अच्छा, thank you.
संधी
इकडे आतमध्ये सगळं बनवत आहेत, बघू शकता. म्हणजे किचन आहे आतमध्ये. इथे नॉनव्हेजचे वेगळे पदार्थ पदार्थ आहेत, बघू शकता. तिथं बांगडा थाली आहे, जी तीनशे रुपयाला आहे.
आणि हे
सुरमई थाळी आहे चारशे रुपयाला. इथे मटन सुका आहे तीनशे पन्नास, मटन मसाला आहे तीनशे. अशा वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या थाळ्या आहेत. चिकन सुका अडीचशे, चिकन मसाला दोनशे, वजरी प्लेट अडीचशे आहे. प्रत्येकाचे प्लेट लावलेत त्यांनी. मटन थाळी बघू शकता चारशे पन्नास आहे. जवला प्लेट आहे दोनशे, कलेजी प्लेट दोनशे, किमा प्लेट दोनशे
माझ्या डोळ्यासमोर आली
आणि चिकन थाळी तीनशे पन्नास, चिकन सुका थाळी तीनशे. खूप छान असे नॉनव्हेजचे पदार्थ इथे मांडलेले आहेत. नक्की या इथे आपण. ते सगळे चिप्सचे पदार्थ ठेवलेले आहेत, सगळे पापड्स वगैरे सगळे. मोठा स्टॉल आहे इथे. इथे बघू शकता पिझ्झा आहेत छोटे छोटे. कसा आहे प्लेट? हे कसं आहे?
तुझं साठ वाला आहे, ऐंशी वाला आहे, शंभर वाला आहे.
साठ, ऐंशी, शंभर आणि दीडशे.
डॉग आहे.
अच्छा,
बर्गर पन्नास रुपये.
बर्गर पन्नास आहे.
कुरकुरे मोमोज कुरकुरे मोमोज किती वाले?
व्हेज कुरकुरे मोमोज
शंभर रुपये बाळा.
शंभर रुपये.
चला, भक्ती लोकांचे यांचे पाचशे रुपये माझ्याकडे जमा आहे.
हे सगळे ठेवलेले आहेत प्लेट.
आणखी तुम्हाला जमा करायचं असेल तर
आणि इथे आईस्क्रीम आहे. मित्रांनो, आज रविवार आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. बघू शकता लोकांची गर्दी.
मेसेज आहे, म्हणजे जी माहिती आहे
आणि दोन्ही बाजूने स्टॉल आहेत. इथे सगळे मुखवास आहेत वेगवेगळ्या पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे.
ती छोटी काय बोनस मध्ये भाग घेणार आहे.
नारगोली पाचा जीरा गोली ये हानी आवला है.
आणि आवला
शंभर रुपया शंभर ग्राम.
शंभर रुपये शंभर ग्राम. कसा आहे मुखवास?
अस्सी का सौ ग्राम.
अस्सी का सौ ग्राम.
आप नको बेटा इस तरह.
सगळे लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, इथे बघू शकता.
प्रश्न विचारणार, प्रश्न विचारता विचारता
आंब्यापासून, मिरच्यापासून, सगळे करवंदापासून थोडे पुढे लोणचे आहेत.
फ्रिक्वेन्सी सॉलिड आहे, त्यामुळे आधी मी
इथे बघू शकता सगळे मंचुरियन आहेत आणि सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत. आतमध्ये बनवतोय मंचुरियन.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात जणींचा खेळ आहे.
हा बघा, इथे सुद्धा बनवतोय तो. आता आपण ओपन ग्राउंड मध्ये आलो.
थोडं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एवढा वेळ की म्युझिक सुरू झालं की तुम्ही गोल फिरायचंय.
इथे प्रोग्राम चालू आहे समोर. आणि इथे ओम नम
गोल फिरताना माझ्याकडे फिरायचं आणि मजा असेल. आणि मी जो आकडा बोलेल त्या आकड्याचा दोन बनवायचा आणि जी महिला बरोबर नाही ते आउट.
शनी शिंगणापूरच्या इथे देखावा उभा केला आहे, बघू शकता. नाशिकच्या शनी नाशिकच्या शनी शिंगणापूरच्या इथं देखावा उभा, उभा केलेला आहे.
तेवढं झालं सोपं आहे. बरोबर नाही?
मित्रांनो, इथे खान खानदेशी खाद्य संस्कृती आहे. इथे आपल्याला पिठलं ठेचा, भरीत ठेचा, भा-, बाजरीचे थालीपीठ, खापराची पुरणपोळी, मसाला ठेचा पापड असे पदार्थ आपल्याला भेटतील.
त्यांनी काहीच नाही केलं, त्यांनी
तर बघू शकता. कसं आहे, कितीला आहे? दीडशे रुपये प्लेट. काय काय असणार त्याच्यामध्ये?
एक मिनिट, सहा
अच्छा, प्लेट बरं, प्लेट आहे का ठेवलेला असा दाखवायला जरा प्लेट आहे का?
नवऱ्याचं होतो पंचवीस, बायकोचं होतो वीस आणि आता नवऱ्याचं आहे पन्नास, तर बायको
इथे बघू शकता खापराची पुरणपोळी इथे बनवत आहेत
यांचं आम्ही चाळीस होतो.
आणि इथे कचोरी आहे.
त्या चाळीसच्या पुढे जात नाही. मी पण कधी म्हणालो.
आम्ही मधल्या पोर्शन मध्ये आहोत आणि समोर बघू शकता कार्यक्रम चालू आहे.
आपला kalyan mahotsav आज दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला इथं उपस्थित एक छोटी मुलगी आहे आपल्या इथे, याचा ती पोवाडा सादर करणार आहे.
हे बघा, आता इथे पोवाडा सादर होणार आहे, बघूया जरा.
माझं नाव सौरभ पासार. मी वेदांत इंटरनॅशनल किड्स स्कूलमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचा संग्राम सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. हे चंडघंट भंडासुरमर्दिनी जगदंबे, हे चंडघंट भंडासुरमर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवानी ये. मी शिवाजी महाराजांचा संग्राम गाते, तू ऐकायला ये. सह्याद्रीच्या कडेकपाणी एक दिनात घुमला, शिवरायांच्या रूपाने एक शंभू अवतरला. आई भवानी वसली होती खडगामध्ये येऊन साक्षात्कार तरीच घडविला. स्वप्नामध्ये जाऊन विजापूरचा विजापूरचा सरदार तो स्वराज्यावर आला. शिवशंभूचा विनाश करणार विडा त्याने उचलला. हजारोंच्या सैन्याशी आया बहिणी वाटवला मनरायान पायदळी तुडविला. तुळजापुरी आई भवानी फोडून त्यानं फेकली, पंढरपुरी विठ्ठला समक्ष गाव त्यानं कापली. बळीराजाला दुखावून त्याने अत्याचार केला, प्रजाजींना कैद करून धर्म आमचा बुडविला.
तर मित्रांनो, ही I N S Vikrant आता सध्या रिटायर्ड आहे.
रस्त्यावर पोळ्या
ते बघू शकता त्या बोटीमध्ये आतमध्ये ती प्रतिकृती बनवलेली आहे ना, आतमध्ये बघू शकता नौदलाचे सगळे जवान सुद्धा आतमध्ये उभे केलेले आहेत. तर अशा प्रकारची ही बोट होती. आणि ही जी बोट आहे ना, ही पोर्तुगीज पोर्तुगीजांची बोट आहे. जेव्हा पोर्तुगीज आपल्या भारतामध्ये आले होते ना, तेव्हा अशा प्रकारची बोट घेऊन आले होते. ती जी प्रतिकृती एकदम सेम टू सेम इथे बनवलेली आहे आणि इथे तिची माहिती सुद्धा दिलेली आहे. आपण पॉज करून वाचू शकता ती माहिती. ही जी बोट आहे ना, ही इंग्रजांची बोट आहे.
सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी काही मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा नामोल्लेख करू.
इंग्रज जेव्हा आपल्या भारतात आले ना, तेव्हा अशा प्रकारची बोट घेऊन आले होते. आणि त्याच्या बाजूलाच आहे बोट, ही डचांची बोट आहे.
मी काही मान्यवरांचा नामोल्लेख करू, त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
वरती माहिती सुद्धा दिलेली आहे.
श्री आकाश कडू, समाजसेवक उल्हासनगर, श्री रवींद्र पाटील, सरपंच मांगोळे,
आणि ही जी बोट आहे ती पाडाव, ते बघू शकता जिथे माहिती दिली आहे. पाडाव हे एक व्यापारासाठी वापरात येणारे जहाज होते.
श्री संतोष बोधक, समाजसेवक, श्री मेहुल शेळके, गव्हर्नमेंट पुणेकर आणि श्री संजय चिंतन.
याचा वापर मुख्यतः मोठ्या जहाजांमधून किनाऱ्यापर्यंत मालाची ने आण करण्यासाठी केला जात असे. या जहाजाला एकच सीळ असे, बघू शकता.
आपणा सर्वांना विनंती आहे, आपण मंचावर येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
पुढे आहे जहाजाचा प्रकार आहे पगार, पुढे आहे होडी आणि त्याची माहिती सुद्धा वरती दिलेली आहे.
आपला कल्याण महोत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र राठेकर आपणास विनंती आहे, आपण आलेल्या मान्यवरांचा सन्मान करायचा.
पाडाव आणि होडी व पगार यांची माहिती आपण बघू शकता. पॉज करून आपण पाहू शकतो, वाचू शकतो.
सेवा कोणी जागा मिळू नका, कारण जागा नंतर मिळत नाही.
पुढची बोट आहे मंजी, हे बघा मंजी, आणि त्या मंजीची माहिती सुद्धा इथे वरती दिलेली आहे. हे बघा वरती बघू शकता, माहिती वाचायची असेल तर पॉज करून वाचू शकता तुम्ही.
हे सन्मान झाले की आपण लगेचच तेवीस कल्याण दोन हजार चोवीस या आपल्या अतिशय लोकप्रिय अशा स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
नंतर आहे पोताया, हे बघा पोताया बोटीची सुद्धा माहिती दिलेली आहे. हे सगळे स्वराज्याचे आरमार यांच्या माध्यमातून इथे प्रेझेंट केलेलं आहे. आणि इथे डांगी या बोटीचा प्रकार आहे, त्याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. पुढची स्वराज्याची बोट आहे गुराब, हे बघा इथे माहिती आहे. स्वराज्याच्या आरमारातील पुढची बोट आहे पाल, बघू शकता. आणि आतमध्ये मावळ्यांची प्रतिकृती सुद्धा आहे आणि त्याची माहिती वरती दिलेली आहे.
आलेल्या मान्यवरांचं सर्वांना मनपूर्वक हा चौथ्या वर्षात अगदी यशस्वीरित्या पदार्पण केलेला आहे.
हा बोटीचा प्रकार आहे मचवा आणि त्याची माहिती वरती दिलेली आहे.
म्हणजे आता आपला कल्याण कार्यक्रमापासून आपण तो महत्वाचा विषय लक्षात ठेवतो की संस्कृती कशी जतन करता येईल.
चला आता या दोघांचा फोटो काढूया. पाठी तुळजाभवानी आहे. इथे मसाला स्पायरल बनवतोय. आणि इकडे सगळे पानाचा स्टॉल आहे, बघू शकता. गोड पाण्यात बाहेर पाण्यात सगळे पान आहे तिथे.
ज्यातून आपण धमालही करणार आहोत आणि संस्कृतीचं रक्षणही करणार आहोत, जतनही करणार आहोत.
कसं आहे मिठा पान? वीस रुपयाला पान आहे. अरे हे हा तीस रुपयाला पान आहे.
स्पर्धेला कारण तयार आहे.
इथे आम्ही पिझ्झा मागवलेला आहे, पिझ्झा खातायत दोघे जण.
एक नंबर. चला पिझ्झा खाऊन झालंय, आता आकाश पाळणा त्या सेक्शन लावला जायचंय. मित्रांनो हे मनोरंजन सेक्शन आहे. आतमध्ये सगळे आकाश पाळणे वगैरे आहेत, सगळ्या छोट्या मुलांसाठी छोट्या मिनी ट्रेन सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांच्या, मोठ्या मोठ्या लोकांच्या सुद्धा आहेत. आकाश पाळणा सध्या थांबलेला आहे, थोड्या वेळाने चालेल, लोक आता जात आहेत. झाला चालू होतो हा, आता चालू झाला. हे बघा लोक मस्त एन्जॉय करत आहेत मनोरंजन सेक्शन मध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे kalyan mahotsav पूर्णपणे पाहून आता आपण बाहेर आलेलो आहोत. बघू शकता बाहेरचा नजारा. दरवर्षीप्रमाणे इथे उंट नाही आहेत, नाही इथे दरवर्षी उंट असतात. चला आता जाऊया घरी. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रामध्ये असेल तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.